चंद्रपूरमध्ये भाजपाकडून sudhir mungantivar मैदानात आहेत आणि त्यांच्यावर अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांच्या सहकाऱ्यांनी टीका केली आहे. तसंच प्रतिभा dhanorkar यांच्या अश्रूंचं भांडवल करत असल्याचा आरोप सुद्धा sudhir mungantivar यांनी केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे उमेदवार sudhir mungantivar आहेत. भाऊ, काल जोरगेवारवरती जे आपण बोलला त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे का ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत आहात मी त्यांना ओळखत नाही आणि त्यांचा ना माझा संबंध नाही, माझ्या संघटनेत मी त्यांना अलिप्त केलेलं आहे. काय सांग?
नाही, ठीक आहे. फेसबुक जर तुम्ही त्यांचं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल याच्यावर मी काय प्रतिक्रिया देईल. तुम्ही दोडानी यांचं फेसबुक पाहिलं की तुम्हाला कोणाची कोणाशी संबंध आहे एका मिनिटात लक्षात येईल.
प्रतिभा धानोरकरांनी माझ्या अश्रूवरती जे भांडवल करताय मी त्यांना माफ करणार नाही अशी टीका केली, काय सांग?
नाही, ते स्वतःच्या अश्रूच्या भांडवलाबद्दल त्यांना वाटतं की याच्यातूनच आपल्याला जास्त मत पडते म्हणून ते भांडवल करताय. खरं तर मी विकास हा मुद्दा असतो हे सांगितलं. याच्यावर काय विकास हा निवडणुकीचा केंद्रबिंदू आणि मुद्दा असला पाहिजे. तुम्हाला नाही वाटत तसं? मग प्रश्न कुठे उपस्थित झाला?
शेवटचा एक प्रश्न. 1989 मग 91 आणि तब्बल 34 वर्षानंतर आपण लोकसभेच्या रिणांगणात आहात, काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, असं आहे की जेव्हा तेव्हा मी निवडणुकीत होतो तेव्हा तो कॉलेजचा विद्यार्थी होतो. आज 30 वर्षाचा अनुभव घेऊन विश्वगौरव, गरीबों के मसीहा, देशनायक नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात काम करण्यासाठी नरेंद्र मोदीजींनी ही तिकीट मला दिली आणि देशामध्ये विकासाचा जो झंझावात निर्माण करायचा आहे त्या झंझावातामध्ये मी चंद्रपूर, वणी, आर्णी याही मतदारसंघाचा वेगवान विकास करू शकतो. आणि 30 वर्षाचा अनुभव आहे गाठीची. 5001 किलोमीटरचे पांदन रस्त्याचं काम सुरू केलं, सिंचनाचे इतके प्रकल्प सुरू केले, चिचडोह पूर्ण केला, पळसगाव आंबडी पूर्ण केला, दिंडोरा पूर्ण होत आहे, चिंचाळा मी पूर्ण केला, आता वर्धा बॅरेजेसच्या कामाला हात लावला. तर मला वाटतं की मिशन जय किसान असेल, आज 75,000 कोटीचे ॲडव्हान्टेज चंद्रपूरमध्ये MOU केले, अनेक प्रकल्प आहे जे आपण करू शकतो.
राहुल आसुटकर, pudhari news, Chandrapur.